साक्री जनराज्य न्यूज प्रतिनिधी. भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिलेल्या ख्रिश्चन समाजविरोधी आणि धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्यांविरोधात साक्री येथील बाजार समिती येथे तीव्र निषेध करण्यात आला. ख्रिश्चन समाजातील प्रतिनिधींनी साक्रीचे तहसीलदार यांना निवेदन देत त्यांच्या वक्तव्याचा निषेध करत कठोर कारवाईची मागणी केली आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अल्पसंख्याक राष्ट्रीय कोषाध्यक्ष जोसेफ एल मलबारी यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. सदर आंदोलन दरम्यान धुळे जिल्हा ग्रामीणचे माजी आमदार शरद पाटील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे धुळे जिल्हा अध्यक्ष जितेंद्र मराठे, ख्रिस्ती धर्मगुरू सीताराम राऊत, सुरेंद्र वळवी, लाजस मवाली, हुरजी बारिश, विष्णू गावित, ईश्वर गावित, रतनजी गावित, नितीन चव्हाण, महेंद्र साळवे, डॅनियल कुवर आदीसह धर्मगुरू उपस्थित होते. निवेदनात नमूद करण्यात आले की, नुकत्याच सांगली जिल्ह्यातील एका तरुणीच्या आत्महत्येच्या पार्श्वभूमीवर आमदार पडळकर यांनी प्रसारमाध्यमांद्वारे ख्रिश्चन धर्मगुरूंना उद्देशून अपमानास्पद आणि चिथावणीखोर भाष्य केलं. त्यांनी धर्मगुरूंना मारण्यासाठी आर्थिक बक्षिसांची खुलेआम घोषणा करत कायदा सुव्यवस्थेला आव्हान दिलं. यामुळे संपूर्ण ख्रिश्चन समाजात संतापाची लाट उसळली असून धार्मिक सलोखा धोक्यात आला आहे. प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. एक, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर I P C एकशे त्रेपन्न ए, दोनशे पंच्याण्णव ए व पाचशे पाच दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. दोन, त्यांच्या आमदारकीची तत्काळ रद्द करण्याची मागणी. तीन, सार्वजनिक मंचावर ख्रिश्चनविरोधी वक्तव्यांवर प्रतिबंध घालण्यात यावा. चार, राज्य शासनाने यासंदर्भात स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर करावीत. पाच, धार्मिक तेढ रोखण्यासाठी जनजागृती मोहीम राबवण्यात यावी. सहा, समाजाच्या श्रद्धास्थानांवर झालेल्या अन्यायाविरोधात स्वतंत्र चौकशी समिती स्थापन करावी. सात, प्रार्थना स्थळांवर अडथळा आणणाऱ्यांविरोधात कठोर कारवाई करण्यात यावी. आठ, दफनभूमीसाठी योग्य जागा आरक्षण करावी. नऊ, धर्मगुरूंना संरक्षण देत दाखल खोट्या गुन्ह्यांची तात्काळ रद्द करावी. निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे की, ख्रिश्चन समाज हा देशाच्या सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य व सेवाभावी क्षेत्रात मोठं योगदान देणारा, कायद्याचे पालन करणारा समाज आहे. परंतु अल्पसंख्याक समाजाला लक्ष्य करून हेतुपुरस्सर द्वेष पसरविण्याचे प्रयत्न काही राजकीय नेत्यांकडून होत आहेत.
हे अत्यंत गंभीर असून यावर तातडीने नियंत्रण आणणं आवश्यक आहे. या निवेदनाच्या प्रती मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना सुद्धा पाठवण्यात आल्या असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
ख्रिस्ती समाजावर जो अन्याय अत्याचार चालू आहे, हे भाजपने जो एक सळा लावून दिलेला आहे, विकासाचे कामे बंद आणि फक्त दंगली करणे आणि जातीवादमध्ये प्रवेश करणे. आज शांतिप्रिय मूक मोर्चा आमचा आहे, पुऱ्या महाराष्ट्रभर मूक मोर्चा काढला जात आहे. आजपर्यंत कोणत्याही पुऱ्या भारतामध्ये ख्रिश्चन समाजाने कुठेही कोणाच्या विरोधात न कधी दंगली घडवले, न कधी त्यांना त्यांचा विरोध केला. परंतु हे परोडकर सारखे सैतानाची अवलाद हे लोक आमच्या समाजाला डिवचतात, विनाकारण येऊन फक्त समाजात तीड करणे एवढं.
दहा हजारच्या संख्येने आज मूक मोर्चा काढला आणि अत्यंत शांतताप्रिय पद्धतीने आज शासनाला निवेदन देत आहेत. त्या आमदारांची विधानसभेतली भाषणं जर बाहेर काढली तर हे जे संविधान बनवणारं जे विधानसभा आहे, विधान परिषद आहे, ज्या ठिकाणी कायदे बनतात त्या ठिकाणी धर्माच्या विरोधात, एखाद्या जातीच्या विरोधात अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे त्यांची आमदारकी जाऊ शकते. आणि हा संसदेचा, संसदीय कायद्यांचा हा जे आयुध आहे त्यांचा तो भंग आहे आणि ते विधानसभेची, विधान परिषदेची आपली पात्रता सुद्धा गमावू शकतात. आणि म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि समस्त शासनकर्त्यांनी या प्रकाराची गांभीर्याने दखल घ्यावी. शांतताप्रिय ख्रिस्ती समाजाला डिवचू नये आणि या देशामध्ये संविधानाचा आदर करणारा जो वर्ग आहे, ख्रिश्चन समाज आहे, त्याला डिवचू नये. पोलिसांवर ऑलरेडीच अनेक प्रकारचे ताण पडलेले आहेत आणि या वेळेला हा समाज जो या महाराष्ट्रामध्ये मोठ्या संख्येने असतो तो बिथरला आणि दोन समाजामध्ये जर संघर्ष सुरू झाला तर पोलीस यंत्रणेवर देखील मोठ्या प्रमाणात ताण येऊ शकतो. आणि म्हणून आपल्या माध्यमातून आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांना, साक्री तहसीलदार साहेबांना या ठिकाणी निवेदन देऊन या लोकप्रतिनिधींच्या बेलगाम वक्तव्यांना त्या ठिकाणी लगाम घालावा आणि या ठिकाणी ख्रिस्ती समाजाच्या डिवचण्याचं काम त्यांनी करू नये अशा प्रकारचं निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वपक्षीय लोक, विशेषतः संविधान मानणाऱ्या पक्ष संघटना या ठिकाणी एकत्र आले.